नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लातूरमध्ये हॉस्टेलमध्ये जे काही घडलेलं अल्पवयीन मुलाचा हत्याकांड आहे, त्या मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी दयावान सरकार लातूरमध्ये दाखल. दयावान सरकार हे अरविंद खोपे या अल्पवयीन मुलाचा झालेलं जे काही हत्याकांड आहे त्याच्या निषेधामध्ये लातूर येथील M I D C police स्टेशनला निवेदन देण्यासाठी त्यांनी मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. हा मोर्चा घेऊन ते लातूर येथील M I D C police स्टेशनला दाखल झालेले आहेत. आपण जाणून घेऊया हा त्याचा ग्राउंड रिपोर्ट.
पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत. एम I D C police स्टेशनचे पी आय नरोडे साहेब आहेत. नरोडे साहेबांना आता दयावान सरकार आपलं निवेदन देणार आहेत आणि निवेदन देऊन नरोडे साहेबांनी याच्यावरती काय कार्यवाही केली किंवा त्यांची पुढील भूमिका काय असणार ते पण आपण नरोडे साहेब स्पष्ट करतील. दयावान सरकार आता आपल्या एम I D C police स्टेशनचे पी आय यांना निवेदन देत आहे.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी प्रिया वैद्य, दयावान सरकार मराठी मराठी वार्ता प्रभाग कार्यालयातून. अ, अरविंद खोपेच्या बाबतीत काय झालंय आपण गेले अनेक दिवस पाहतच आहोत. त्याचा शाळेमध्ये जो प्रकार घडला तोही आपण सर्वांनी बघितलेला आहे. आज त्यांच्या आई आपल्या बरोबर इथे आहेत. मलाही एक बारा वर्षाची मुलगी आहे, त्यामुळे मी त्यांच्या मनाची काय मनस्थिती आहे चांगल्याच पद्धतीने समजू शकते. तिथे कुठल्याही जातीय तेढ निर्माण व्हावी, सामाजिक शांतता भंग व्हावी किंवा दुसरा काहीही अनुचित प्रकार घडावा यासाठी मुंबईहून इथपर्यंतचा प्रवास आम्ही केलेला नाही. तिथून आम्ही इथपर्यंत एवढ्या एकाच कारणासाठी आलेलो आहोत की या पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा. त्या न्याय मिळण्याच्या प्रक्रियेमध्ये पोलीस प्रशासन आम्हाला नक्कीच सहकार्य करेल ही आज नरोडे साहेबांकडे मी एवढीच अपेक्षा करते. काही गोष्टी आहेत ज्या शासन प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या पण हाताबाहेर असतात, कारण आपल्यालाच माहिती आहे बऱ्याच ठिकाणी त्यांनाही दबाव असतो. काही गोष्टी असतात जे त्यांच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन करू शकत नाही. तर आज आम्ही निवेदनात म्हटल्याप्रमाणे आम्ही ह्या गुन्ह्यामधले जे गुन्हेगार आहेत त्यांना कडक शासन होऊन फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी एक मागणी केलेली आहे. त्याचबरोबर वसतिगृहात जे काही प्रकार घडला त्याचं कुठल्याही कट न होता किंवा त्याच्यामध्ये टेक्निकल एरर न येता ते फुटेज रिलीज करावं अशी एक मागणी आम्ही केलेली आहे. सदर प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यासाठी जे काही सहकार्य असेल ते पोलीस प्रशासनाने करावं अशी एक आम्ही मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय की काही संघटना आहेत किंवा काही जे आहेत गोष्टी त्या याला थोडंसं जातीय वळण देण्याचा प्रयत्न करतायत. तर अशाच प्रकारामध्ये अरविंद खोपेच्या कुटुंबियांना कुठलाही त्रास होऊ नये याची देखील दक्षता घेण्यासाठी पोलीस प्रशासनाने त्यांना संरक्षण देण्याची अपेक्षा आम्ही करतोय. आणि जे कोणी डॉक्टर आहेत पोस्टमॉर्टम करणारे किंवा इतरही कोणी अधिकारी आहेत त्यांच्या वागणुकीमध्ये जी काही दिरंगाई आढळून येईल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी एक मागणी आम्ही करत आहोत. आणि या सर्व प्रकरणाची एक उच्च समिती चौकशी व्हावी यासाठी आम्ही आमच्या संघटनेतर्फे माननीय हायकोर्टामध्ये पी I L दाखल करणार आहोत. त्या पी I L मधले जे काही मुद्दे असतील ते आम्ही नक्कीच पोलीस प्रशासनाबरोबर ह्याच्याही पुढे त्यांना सांगू की आम्ही पी I L काय दाखल केलेली आहे, जेणेकरून त्यांच्याकडूनही जी शक्य होण्यासारखी मदत असेल ते आम्हाला निश्चित करतील. आणि दयावान सरकारतर्फे मी सगळ्यांना एकच विनंती करते आज पुन्हा एकदा की ह्या बालकाच्या मृत्यूला कुठलंही जातीय वळण देऊ नका, कारण आपल्या सगळ्यांच्या घरात लहान मुलं आहेत. तो जसा लहान मुलगा होता तो कुठल्या जातीचा धर्माचा होता हा विषय न घेता त्या गुन्हेगारांना शिक्षा कशी होईल आणि सामाजिक शांतता राखून आपण त्याच्यापर्यंत कसं पोहोचू याचाच सगळ्यांनी प्रयत्न करावा. नरवडे सर, मी तुम्हाला पुन्हा एकदा प्रार्थना करते की आमचे जे काही प्रयत्न सुरू आहेत त्याच्याकडनं आम्हाला शासन प्रशासन दरबारी सहाय्यता मिळावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
दयावान सरकारने आपल्या मागण्या आणि आपल्या अपेक्षा नरवडे साहेबाकडे मांडलेल्या आहेत. तर माझी एक इच्छा आहे की नरवडे साहेबांनी आतापर्यंत समजा या प्रकरणामध्ये काय तपास केला जे थोडे थोडक्यामध्ये सांगावं, म्हणजे की आमच्या समाज बांधवाचं त्या पीडित कुटुंबाचं समाधान होईल.
दयावान सरकार त्यांचे अध्यक्ष आणि ताई सर्व शिष्टमंडळ त्यांचं निवेदन मी स्वीकारलेलं आहे. ज्या दिवसापासून घटना घडली त्यावेळेस मी स्वतः रात्री अकरा वाजता आणि माझी टीम सर्व त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. त्या अनुषंगाने आता बी एन एस कायदा आला, त्या अनुषंगाने जे कायद्याच्या अनुषंगाने C C T V footage लागतात, व्हिडिओ कॅमेराची रेकॉर्डिंग लागते किंवा इन कॅमेरा आपण पी एम केलेला आहे किंवा सी टी स्कॅन सुद्धा बॉडीचं केलेलं आहे. जे जे कायद्याच्या दृष्टिकोनातून जे आपल्याला करता येईल ते आम्ही पूर्ण आज रात्री सुद्धा आमचे ए पी I Dronacharya साहेब आणि त्यांचे नातेवाईक दीड वाजेपर्यंत ते शाळेमध्ये पंचनामा करायला होते. म्हणजे असेच आम्ही कुठल्याही आरोपीला सहकार्य होईल असा कुठलाही कसूर आमच्या तपासात सोडणार नाही. जे जे याच्यामध्ये दोषी असतील निश्चितच त्याला कायद्यानुसार शासन करेल एवढं मी सांगतो.
या प्रकरणामध्ये सर टोटल आरोपी किती आहेत किंवा किती असण्याची शक्यता आहे?
आता आमच्याकडं दोन आरोपी अटक आहेत.
आणि त्या दोन आरोपीचा आम्ही पाच पाच दिवस पी सी आर सुद्धा घेतला आहे. तपासामध्ये आमचं चालू आहे तपास अजून. जे जे आता तुमचे अर्ज आले किंवा ताईचा अर्ज आला, सर्वाचा आला, सर्व आरोपी आम्ही निष्पन्न करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
आता नरवडे साहेबांनी जे विश्लेषण दिलं, दोन आरोपी आता अरेस्ट झाले, तर माझी एकच इच्छा की दोन आरोपीवर तुम्ही थांबू नये, त्याची सखोल चौ-, चौ-, चौकशी करावी. कारण कसं विषय असा आहे की आम्ही आमचे पण काही लोक तिथं आहेत, आमच्यावरही दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला. आता त्यांची नावं मी आता सध्या उघड करणार नाही, पण लवकरच ती नावं तुमच्यापर्यंत दिली जातील. याच्यामध्ये असा विषय आहे की कुठेतरी तुम्हाला वरचं दडपण येतंय का, हा आम्हाला एक प्रश्न पडलाय, संपूर्ण महाराष्ट्र जनतेला प्रश्न पडलाय. आज आम्ही मुंबईवरून लातूरला आलो फक्त एकाचसाठी की अरविंद खोपे एका बाळाची हत्या झाली, तो कोणत्या जातीचा होता याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, किंवा आरोपी कोणत्या जातीचा आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचा विषय एकच आहे की एक लहान बाळ मारलं गेलेलं आहे आणि त्या हत्येचं आत्महत्येमध्ये रूपांतर केलं जाते, असं कुठेतरी आम्हाला हा आमचा आरोप आहे. आणि याच्याबद्दल तुम्ही सर्व शहानिशा करावी आणि त्यासाठी आम्ही सीबीआय चौकशीची मागणी करत आहोत आणि कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये पी I L दाखल करणार आहोत. आणि लोकांना जर वाटत असेल महाराष्ट्रात की आम्ही फक्त एकच दिवस फक्त हा असा तमाशा मांडला किंवा तांडव केला, तर यासाठी केला नाही. कारण दयावान सरकार कधी फक्त तमाशासाठी किंवा फक्त फेमस होण्यासाठी कामं करत नाही. आजपर्यंत आम्ही पोलिसांना सहकार्यच करत आलो आहोत. आजपर्यंत कुठेही आलो ते सहकार्यच केलं, पण इथं कुठेतरी संस्था चालक हा त्या दिवशी टाइमवर आला नाही. हे आमची मागणी आहे. अजित पाटील कव्हेकर हे संचालक का नाही आले? आणि त्याच्यानंतर त्यांनी खूप ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्नही केला, त्यांनी खूप ठिकाणी कॉलही केले, मलाही वरतून कॉल आले, पण तरीही मी इथं आलो, त्यांच्या इकडेच आलेलो आहे. तर आमची ही मागणी आहे की संचालकालाही सह आरोपी बनवा आणि त्यांना सुद्धा फाशी शिक्षा झालीच पाहिजे. कारण जर तुम्ही आमच्या समाजाचा मुलगा जर मारलाय तर आम्हाला पण, आम्ही तुम्हाला ते माजी आमदारांना एकच सांगतो की तुमचा मुलगा पण आम्हाला इथं कोठडीमध्ये पाहिजे, ही आमची इच्छा आहे. आणि जोपर्यंत ह्या मागण्या आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे थांबणार नाहीये आणि हे इकडेच थांबणार नाहीये. कारण खूप काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मुलाच्या इथं पोटात सळई घुसल्याचं क्लिअर दिसतंय. फाशी देण्यापेक्षा जेव्हा त्याच्या गळ्यावरती दाब आलेला आहे, कोणीतरी त्याचा गळा दाबला हे क्लिअर दिसतंय, तरी त्याच्यामध्ये फाशी दाखवली गेलेली आहे. त्याच्यामध्ये सळईच्या बदले अपेंडिक्सचं ऑपरेशन दाखवलं गेलेलं आहे. आणि तो मुलगा काय मध्ये काय याच्यात लिहिलं की मुलगा पळत होता, हे होता. अरे मग तुमची जी आहे एवढी सिक्युरिटी होती तुमच्या या स्वामी विवेकानंद स्कूलची, ती सिक्युरिटी कुठे गेली? आणि तो काय मोठा आरोपी होता. अरे बारा वर-, बारा वर्षाचं लेकरू आहे ते, ते कुठे पळून पळून जाणार कुठे ते? आणि जर एवढंच जर पळत होतं तर त्याला तिथून त्या लिव्हिंग सर्टिफिकेट काढून काढून टाकलं पाहिजे होतं. इथपर्यंत गोष्ट आली. आणि जो टेंकाळे सर जो आरो-, आरोपी पकडला गेला, त्याचं पुढचं बा-, मागचं बॅकग्राऊंड जेव्हा आम्ही चेक केलं ते मागचं बॅकग्राऊंड तसंच आहे. त्याला तिकडून मागच्या संस्थेतून त्याला मारून मारून त्याला हाकलून बाहेर काढलेलं, मग यांनी कसं त्याला ठेवलं इथं? आणि हे दोन आरोपी जे आहेत त्यांच्यावरती जर, अ, हे थांबत असेल, ही एफ आय आर थांबत असेल तर ही आम्हाला मान्य नाहीये. आमचे एकच म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाने पुढे जाऊन तिथं अजून कारवाई करून त्यांनाही सहआरोपी बनावं, नाहीतर मग आम्हाला अजून मोठ्या स्टेप घ्याव्या लागतील. हीच आमची इच्छा आहे. जय.